Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या शनिवारी सगळीकडे म्हणजे सगळीकडेच खूप सारा पाऊस पडला होता आणि आमच्याकडे सुद्धा म्हणजे आमच्या नाशिकला पण आहे ना संध्याकाळी शनिवारी संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान चालू झाला, रात्रभर पडला आणि रविवारी मात्र दुपारच्या वेळेला जरा प्रमाण कमी झालं. आमच्या गंगेला मात्र पूर आलेला. तर आज मी तुमच्याबरोबर मी अष्टमीला कन्यापूजन कसं केलं, नवमीला हवन कसं केलं आणि खूप छान गोड अशी मी वस्तू घेतलेली आहे, ती कितीला घेतली, कुठून घेतली, तर ते सगळं तुमच्यावर शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि जर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला तर अजिबात चुकू नका. आज आहे मंगळवार आणि आज अष्टमी सुद्धा आहे, त्याचबरोबर आजचा रंग आहे गुलाबी रंग. तर श्लोकला मी स्कूलला सोडलं, घरातली भरपूर कामं आवरून झालेली आहे आणि त्याचबरोबर मी माझ्यासाठी छान इथे खिचडी बनवून घेतली. खिचडी, वेपर, दही मस्त मी आता ती खाणार आणि बाकीच्यांसाठी ना मी उडदाची डाळ बनवली. आरूचं खूप चाललं होतं मला ग्रीनवाली डाळ बनवणार, म्हणून मी आज त्यांच्यासाठी उडदाची डाळ बनवली. तर आज मला ना कन्यापूजन करायचं आहे. तर अष्टमीला सगळेजण कन्यापूजन करतात, ज्यांना शक्य नसतं तर ते नवमीला करतात. तर मी आजच करून घेणार आहे, कारण उद्या नवमी आहे आणि नवमीला मला ना हवनसुद्धा करायचं आहे. तर इथे मी अशी साधी सिंपल गोड तयार झाली. साडी घातल्यानंतर इतकं तर मकडणं बनतंच, कारण कधी नवं घालायची असते आणि स्पेशल दिवशीच आपण घालतो. कधी-मधी घालणारे ना सगळेजण अशाच करत असतील, तर फोटो वगैरे थोडं मकडणं वगैरे तर बनतंच. तर चला इथे गोड मी तयार झालेली होती, कशी दिसते तर तुम्ही कमेंट करून सांगा. तर आज मी ना अ, अंबाबाईची ओटीसुद्धा भरून घेणार आहे. तर दुपारच्या वेळेमध्ये मी काही शूट केलं नाही, दुपारी मी डायरेक्टली बाहेरच गेली. एकदम अचानक ठरवलं की आज मंगळवार आहे, चांगला दिवस आहे अंबाबाईचा आणि अष्टमी पण आहे, तर आजच आपण आहे ना अंबाबाईची ओटी भरूया. आणि मग निघाली बाहेर. तर छान अंबाबाईसाठी एक छान रेड कलरची साडी आणली, अ, डोला सिल्कमधली आहे, खूप सुंदर साडी भेटली. आणि त्याचबरोबर मुलींसाठी काय आणायचं, तर मुलींना मी ब्रेसलेट पण दिलेला आहे, हार पण दिलेला आहे, क्लिप्स वगैरे ते पण दिलेले. म्हटलं आता ह्यावेळेस काय घ्यावं, तर खूप सारा विचार करून आहे ना मी तीन गोष्टी आणल्या.
तर अ, आता दसरा येणार आहे आणि दसरा आला सणसूद म्हटलं तर हातावर मेहंदी झालीच पाहिजे आणि खूप जण काढतात हौसाने आणि काही जणांना खूप हौस असते तर वेळच भेटत नाही असे होऊन जातं. तर एक छान मेहंदीचा कोन देणार आहे मी. त्यानंतर गोड अशा तयार झाल्या सगळ्या मुली तर त्यांना कपाळाला टिकलीसुद्धा लावायला हवी हवी. तर मग ती एक टिकलीचं पॅक पण आणलं. कलरफुल ज्या टिकल्या असतात आणि त्याला छोटासा स्टोन, तर अशा टाईपमध्ये ना मी ते टिकलीचे पॅकेट आणले. आणि तिसरी गोष्ट अशी ठरवली, की एक अ, नॅप आपला हँकी जो आहे रुमाल, तर तो पण एक देऊया. तर अशा तीन गोष्टी आणल्या. कारण मला माहिती सगळेजण आहे ना क्लिप्स देतात किंवा हार आणि काही जण नेलपेंट पण देतात. नेलपेंट पण द्यायला पाहिजे होती. ते काही एकदम डोक्यात आलं नाही. पण अ, हो, नेलपेंट द्यायला पाहिजे होती आणि अ, हार वगैरे असंच देत असतात. तर मग मी ही तीन गोष्टी ना थोड्या जास्त विचार करून, करून आणलेल्या आहे. कारण बाकीच्या सगळ्या मी दिलेल्याच आहे याच्या आधी. तिकडनं यायला जरा उशीरच झाला होता आणि आल्या-आल्या पटापट तयारी करायला घेतली. कारण मुलींना आहे ना मी सातचा टायमिंग दिलेला होता. दोन मुली आलेल्या आहेत आणि त्या श्लोकबरोबर खेळतायत. तोपर्यंत म्हटलं आपण आपली तयारी करून घेऊया. तर इथे कन्यापूजनाचं सामान जे आहे तर ते सगळं व्यवस्थित करून घेतलं आणि दुसऱ्या बाजूला देवीची ओटी भरायची तर ते पण अ, ताट मी बनवून घेतलं. आता एखादी वस्तू नको विसरायला म्हणून अशी सगळी पूर्वतयारी मी करून ठेवली. सामान तिकडे नेऊन ठेवायला घेतलं, पण म्हटलं श्लोक आहे ना तांदूळ वगैरे खेळत बसेल तर त्यापेक्षा नकोच. तर मग पुन्हा मी ते किचनवर आणून ठेवलं. संध्याकाळची वेळ झाली होती म्हणून सगळीकडे दिवे लावून घेतले. त्यानंतर अंबाबाईची छान अशी आरती केली, अंबाबाईची ओटी भरून घेतली. अष्टमी असल्यामुळे सगळ्यांच्याच घरी ना आज कन्यापूजन, त्यामुळे मुलींना सगळीकडे आमंत्रण पण होतं आणि काही जणी आता दुसरीकडे आहे तर त्या यायला पण वेळ होता आणि या तिघींना सुद्धा दुसरीकडे जायचं होतं. म्हणून म्हटलं चला आता आधी यांचं कन्यापूजन करूया, जसजशा येतील तसतसं आपण कन्यापूजन करून घेऊयात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी त्यांचे छान असे पाय धुवून घेतले. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि मुलांना मी आधी सांगून ठेवलं होतं, ह्या सगळ्या ज्या मुली आहेत तुमच्या मैत्रिणी आहे, पण ह्या आज आपल्या घरी लक्ष्मी म्हणून आलेल्या आहे. माझी पूजा झाली की तुम्ही सगळ्यांनी म्हणजे दोघांनी पण आहे ना पाया पडून घ्यायचं. श्लोकचं इथं खूप सारं मध्ये मध्ये चालू होतं. त्याची एकच इच्छा होती, जसं त्यांची पूजा करते ना तशी तू माझी पण कर, मी पण लहान आहे, पण अ, आता कन्यापूजन आहे, आता याचं मध्ये काय काम आहे, पण त्याचं मध्ये मध्ये चालू होतं, मग मी तुला हेल्प करतो ना. तर अशी त्याची लुडूबुडू माझ्या नेहमी असते, मागे पुढे चालूच असतं. आणि ना मी खूप जणांचं बघितलंय, जे काही घरामध्ये जर दोन मुलं असतील ना, जो काही लहान मुलगा असतो, मुलगा मुलगी, तर ते नेहमी ला मम्मीच्या मागे पुढेच करत असतात. ते मम्माज बॉय मम्माज गर्लच असतात. तर हे मी भरपूर ठिकाणी बघितलेलं आहे आणि सेम मी माझ्या बाबतीत सुद्धा अनुभव घेते, सेल्फ एक्सपिरियन्स, की हे खरंच ट्रू आहे, खरं आहे. लहान मुलं जे असतात ना ते मम्माच्या मागे पुढे असतात आणि मोठे जे बच्चे असतात ना तर ते नेहमी वडिलांच्या, म्हणजे ते नेहमी वडिलांची साईड घेतात. तर ते पप्पाज बॉय असतात असं मला तरी वाटतं. तुमच्या बाबतीत असं काही आहे का? असेल ना तर नक्की मला एक कमेंट करा. तर इथे मी कन्यापूजन करून घेतलं आणि त्यानंतर मग आली वेळ पाया पडण्याची. तर खरंच मुलांनी सुद्धा ऐकलं बरं का. आणि ही जी काही आपली परंपरा असते ना ही मुलांना कळलीच पाहिजे आणि आपण त्यांच्याकडनं करून घेतलं पाहिजे.
जर आपल्या घरामध्ये सगळे सण साजरे होत असतील, सगळ्या ज्या काही परंपरा आहे, सगळं पाळलं जात असेल ना, तर मुलांना पण ती आपल्यामुळे सवय लागून जाते आणि त्यांनाही कळतं हा सण कसला आहे, ह्या सणाच्या दिवशी काय केलं जातं. तर ते आपल्यामुळं ते शिकतात. त्यामुळे आपण सगळ्यांनीच असे सण साजरे केले पाहिजे. खरंच या दिवशी मुलींच्या हसऱ्या चेहऱ्यामध्ये देवीचं तेज दिसतं बरं का आणि मनाला तर एक वेगळं समाधान भेटतं. असं कन्यापूजन केल्यामुळे ना आपल्या घरामध्ये मंगल, आरोग्य, समृद्धी, सकारात्मकता नांदते, खूप सारी पॉझिटिव्हिटी राहते. आपली देवी अंबाबाईची कृपादृष्टी नेहमीच आपल्या पाठीशी असते किंवा आपल्या घरावर असते. तर असं मी छान अ, अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केलं आणि खरंच खूप खूप मोठं असं समाधान भेटलं होतं मला. तुम्ही केलं की नाही अष्टमीला कन्यापूजन? केलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर छान इथे माझं कन्यापूजन झालं आणि माझ्या घरामध्ये ना जो ड्रॉवर उघडला की त्यामधून फक्त आणि फक्त खेळणीच बाहेर निघतात. आता हे लहान मुलांना सगळ्यांना माहिती, तर त्यांचं लगेच खेळण्याचं काम चालू झालं. आता पसारा घालतात, पण मला आज आहे ना सगळ्या लहान मुलांच्या चेहऱ्यावर हसूच बघायचं होतं. त्यामुळे मी त्यांना जेवढा पसारा घालताय घालून दिला. आता नंतर मी तो आता आवरूनच घेईल आणि मुलं पण मला हेल्प करणार आहे. आता घर आवरायचं आहे आणि मग म्हटलं चला आता साडी चेंज करूया आणि पटापट सगळा पसारा आवरून घेऊयात. आणि साडी चेंज केली तेवढ्यात माझं एक पार्सल आलं आणि बघा माझ्या घरी तर लक्ष्मी माता आलेली आहे. इतकं गोड असं तुळशी वृंदावन आलेलं आहे आणि ही तुळशी वृंदावन तुम्हाला माहिती मी कुठून घेतलं, तर ही मला Meeshoवरनं भेटलेलं. इतकी बेस्ट आणि बेस्ट क्वालिटी ना की काय सांगू, एकदम चांदीचं असल्यासारखं दिसतंय ते आणि रिअलमध्ये सुद्धा ते खूप छान असं हे अ, तुळशी वृंदावन आहे. तर अष्टमीच्या दिवशी माझ्या घरी छान अशी लक्ष्मी माता आलेली आहे आणि आणि मी खूप म्हणजे खूपच हॅपी झाली होती. खूपच आनंद झाला होता मला हे तुळशी वृंदावन बघून, कारण इतकं सुंदर आहे, स्वास्तिक आहे, ओम आहे, श्री, त्यानंतर दिवा, तर अशी चिन्ह दिलेले आहे आणि ते पण रेड कलरमध्ये, त्यामुळे इतकं हायलाईट होतं आणि जे पानं आहे ना त्याला पण मस्त असं ग्रीन कलर आहे. इतकं सुंदर हे तुळशी वृंदावन आहे. तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार, नक्की चेकआउट करा. आणि हे तुळशी वृंदावन मला फक्त आणि फक्त एकशे सव्वीस रुपयाला भेटलेलं आहे आणि क्वालिटी तितकी बेस्ट आहे आणि इतकं सुंदर आणि इतकं गोड दिसतंय ना. आणि मग काय, मी लगेच देवघरामध्ये ते तुळशी वृंदावन घेऊन गेली आणि विठू रुक्माई समोर ते तुळशी वृंदावन ठेवून त्याला छान हळद कुंकू अक्षदा वाहून त्याची पूजा केली, छान धूप दीप दाखवलं. तुम्हाला आवडलं की नाही माझं तुळशी वृंदावन? आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर त्यानंतर आम्ही जेवणं वगैरे केली, आवरलं. त्यानंतर मी डायरेक्ट दुसऱ्या दिवशी शूट करायला घेतलं. श्लोकची स्कूल सुटली आणि मी त्याला लगेच डायरेक्ट सलूनमध्ये घेऊन गेले, कारण त्याचे इतके केस वाढले होते आणि उद्या दसरा पण आहे. म्हटलं चला मुलाचे छान केस कापून घेऊया. तर इथे त्याचा हेअरकट झाला. येताना मी ताक घेऊन आली होती आणि ना आज मी ना माझ्यासाठी मस्त साबुदाणा वडे बनवणार आहे. आता मला जरी उपवास असला ना, मात्र फराळाचे पदार्थ ना सगळ्यांनाच खूप आवडतात. त्यामुळे मी ह्या नऊ दिवसांमध्ये जे जे काही खाल्लं असेल तर ते मी आम्हा सगळ्यांसाठीच बनवलेलं, कारण त्यांना सगळ्यांनाच ते आवडतं. आणि घरात कसं असतं ना, ज्याला उपवास असतो ना त्याच्यापेक्षा दुसऱ्यांना ते खाण्याची खूप सारी इच्छा झालेली असते, खूप क्रेव्हिंग होत असते. त्यामुळे मी हे सगळे पदार्थ ना जास्तच बनवायचे. तर इथे मस्त मी गरमागरम साबुदाणा वडे बनवले आणि त्याच्याबरोबर आहे ना मी त्याच्याबरोबर खाण्यासाठी ना मी शेंगदाण्याची आमटी बनवली होती. पण त्यामध्ये ना मी दही ॲड केलं होतं आणि इतकी टेस्टी आमटी बनली होती ना की काय सांगू, इतकी छान झाली होती. तर चला, माझं छान इथे पोटपूजा झाली. त्यानंतर आज आहे महानवमी, तर आज मला होम करायचा होता. तर मी ना लवकरच अशी तयारी करून ठेवली, छान रांगोळी वगैरे काढली आणि हवनासाठी जे जे काही साहित्य लागतं ना ते सगळं काढून ठेवलं. इथे पांढरे तीळ, साखर, तांदूळ आणि तूप तर आणि त्याचबरोबर मी खीरसुद्धा आहुतीसाठी आपण देतो ना, तर ती खीर पण बनवून घेतली. जे काही सामग्री लागते म्हणजे होमपुडा असतो, त्यानंतर पाच झाडांची लाकूड वगैरे, तर ते सगळं ना मार्केटमध्ये भेटतंच, तर ते पण मी आणले होते पुडे पॅक. तर ते सगळं सामान मी इथे काढून ठेवलं होतं. त्यानंतर पुरणाचे दिवेसुद्धा बनवून ठेवले होते आणि साडेसहाची वाट बघत होती, कधी साडेसहा वाजतील आणि कधी आम्ही होम करण्यासाठी बसू. आणि मुलांचं तर असं झालं होतं ना, कधी हा हवन स्टार्ट होईल. आणि मी ना हवन हे मागच्या वर्षी एकदा केलं होतं, फर्स्ट टाईम केलं होतं. त्यानंतर आता म्हणजे मागच्या वर्षीच ठरवलं की आपण दरवर्षी करत जाऊया नवरात्रीमध्ये. तर मागच्या वेळेसपेक्षा ह्या वेळेस केलेलं जे काही होम हवन आहे तर ते इतकं छान झालं होतं. मागच्या वेळेस काय झालं, जे काही लाकूड गौरी वगैरे होते ना, ते अर्धच आहे ना पेटलं गेलं होतं आणि अर्धं तसंच राहिलं होतं, काही व्यवस्थित माझ्याकडनं झालं नव्हतं. पण ते म्हणतात ना, आपण हळूहळू शिकतो, तर तसंच काहीसं यावेळेस एकदम प्रॉपर सगळं व्यवस्थित केलं. आणि मागच्या वेळेससुद्धा माझ्या हो नाही झालं होतं आणि मग मी केलं, पण मग मला काही इतकी आयडिया नव्हती. पण ह्या वेळेचं हवन इतकं छान झालं होतं, इतकं फ्रेश, इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं ना घरामध्ये की काय सांगू. तर माझ्या दोन्ही मुलांनाच मी हवन करण्यासाठी बसवलं होतं आणि त्यानंतर मी थोडंसं जे काही उरलं होतं तर तेव्हा मी केलेलं. खरंच घरामध्ये इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं ना की काय सांगू तुम्हाला. त्यानंतर जे काही पुरणाचे दिवे होते तर त्याने मी देवी अंबाबाईची आरती करून घेतली, जेवणं झाली, घरातलं आवरलं आणि साडेनऊच्या आसपास आम्ही ना कालिकेला आलो. आता नाशिकची कालिकेची यात्रा कोणाला माहीत नाही, तर सगळ्यांनाच माहिती आहे. इथे सगळेजण पाळण्यामध्ये बसण्यासाठी येतात, पण मी फक्त व्हिडिओ काढायला आणि शॉपिंगलाच येत असते, कारण मी खूपच घाबरते पाळण्यामध्ये बसायला, कधीच बसत नाही, पण ट्रेनमध्ये बसते बरं का मी. तर असा होता माझा महाअष्टमीचा आणि महानवमीचा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.